दही हा बहुतेक लोकांच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग असतो. दह्यामध्ये अनेक पोषक घटक असतात. दररोज दही खाल्ल्याने केवळ ताजेतवाने वाटत नाही तर पचनतंत्रही ठीक राहते आणि पोटाचा त्रासही होत नाही. दही ऑस्टिओपोरोसिस, रक्तदाब, केस आणि हाडे यांसाठी अनेक प्रकारे फायदेशीर असते. दह्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, रायबोफ्लेविन, व्हिटॅमिन B6, vitamin B12 या पोषक घटकांचे प्रमाण अधिक असते, जे जेवणात रोज दही खाणे आवश्यक आहे. दही खाल्ल्यामुळे शरीरातील समस्या दूर व्हायला मोठी मदत होत असते. दही पौष्टिक असल्यामुळे आरोग्यासंबंधी आणि सौंदर्यासंबंधी समस्यांवर देखील दही खाणे हा उत्तम उपाय आहे. केसामध्ये कोंड्यापासून त्वचा कोमल करण्यासाठी दह्याचा उपयोग होतो. रोज दह्यात गूळ किंवा खडीसाखर टाकून किंवा लस्सीच्या स्वरूपात दही खाल्ल्याने सौंदर्यवर्धक देखील ठरते. दही खाण्याचे फायदे पाहूयात. दररोज दही खाल्ल्याने उच्च रक्तदाब धोका कमी होतो. त्याचबरोबर हृदयाशी संबंधित आजारापासून दूर राहण्यासाठी दही उपयुक्त आहे. केसांवर आणि त्वचेवर दही लावल्याने त्याचे चांगले परिणाम दिसून येते. डोक्यातील कोंडा टाळण्यासाठी केसांना दही लावणे फायदेशीर राहते. यासाठी केसांना दही लावून अर्ध्या तासाने केस धुवावे. दह्यामध्ये फॅटचे प्रमाण अधिक असते. दह्यामध्ये दुधासारखेच पोषक घटक असतात. दह्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे दात आणि हाडे बळकट होण्यास मदत होत असते. दही एनर्जी बूस्टर देखील आहे, त्यामुळे ताणतणाव देखील कमी होतो. दही उत्तम अँटीऑक्सिडंट असून शरीर हायड्रेट देखील ठेवण्यास मदत होत असते. दह्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते. दही रोज खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. या व्यतिरिक्त झोपेच्या समस्या दूर होण्यासाठी दही फायदेशीर आहे. चेहऱ्यावर, त्वचेवर मध आणि बदाम तेलासोबत 15 मिनिटे दही वापरल्याने मृत आणि रापलेली त्वचा निघून जाते, चेहऱ्यावर चमक येते. संत्र्याच्या सालीमध्ये दही मिसळून लावल्याने रंग उजळण्यास मदत होते. गुलाब पाणी आणि हळद सोबत दही लावल्याने त्वचा उजळ आणि मुलायम बनते. लिंबू रस आणि दह्याच्या वापराने त्वचेवरील, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. दही बनवण्याच्या पद्धतीनुसार दह्याचे पाच प्रकार पडत असतात. या प्रत्येक प्रकारानुसार, आजारानुसार, ऋतूनुसार दही सेवन केल्यास दह्याचे फायदे मिळतात. मात्र चुकीच्या पद्धतीने दह्याचे सेवन केल्यास नको असलेल्या आजारांना निमंत्रण मिळते. ऋतू शरद, ग्रीष्म, वसंत ऋतूमध्ये दही खाणे हितकारक नसते. यामुळे कफ वाढून सर्दी, खोकला मागे लागतो. तसेच रात्री दही खाऊ नये. खायचेच असेल तर त्यामध्ये तूप, साखर, मुगाची डाळ, मध किंवा आवळा घालून खावे. अर्धमुले म्हणजे अर्धवट लागलेल्या दह्याला मंद दही असे म्हणतात. याचेही सेवन करू नये. याने त्रिदोष वाढतात. तसेच पोट बिघडून वारंवार शौचास व मूत्रप्रवृत्ती वाढते. आंबट आणि अत्यंत आंबट दही सेवन करू नये. आंबट यामुळे अनेक पित्ताचे व अपचनाचे विकार मागे लागतात. म्हणजे फक्त गोड व आंबट गोड आपण खाऊ शकतो. जे दही चांगले लागले ते मधुर रसदार व थोडे आंबट असते, त्याला गोड दही असे म्हणतात. हे दही सर्वात उत्तम मानले जाते. हे दही शक्तिवर्धक असून यामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. आपली भूक वाढते. मात्र मधुमेह झालेल्या व्यक्तीने कोणत्याच प्रकारचे दहीचे सेवन करू नये.